या निर्वाचन क्षेत्रामध्ये मला काटोलकर, नरखेडकर सगळ्या जनतेने जो आशीर्वाद दिलेला आहे तो विकासाच्या करता दिलेला आहे आणि माझा अजेंडा जो आहे फक्त विकास, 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 याच्याशिवाय दुसरा माझ्याकडे त्या ठिकाणी विषय माझ्या अजेंड्यावर नाही आहे. माझ्या भागातला शेतकरी सुखी झाला पाहिजे, बेरोजगारांच्या हाताला काम मिळालं पाहिजे, शेतकऱ्याला शेतीवर दोन वेळचं पाणी मिळालं तर ते शेतकरी सुखी होईल, अशा प्रकारची संकल्पना डोळ्यासमोर ठेवून काम सुरुवात केलेली आहे. मग राज्याच्या आणि केंद्राच्या ज्या ज्या योजना आहेत माझ्या भागामध्ये राबवून हे समृद्धीकडे हा निर्वाचन क्षेत्र कसा जाईल हा माझा प्रामाणिक प्रयत्न राहणार आहे. अनेक दिवसापासूनची माझ्या युवक बांधवांची मागणी होती आपल्या भागामध्ये एम I D सीचं क्षेत्र आहे परंतु उद्योग नाही आहे. मी माननीय मुख्यमंत्र्यांच्या कडे विनंती केली तर माझ्या भागामध्ये शेती मालावर आधारित एक उद्योग मोठा या भागामध्ये झाला पाहिजे आणि मला आनंद होतो आहे की त्यांनी आठच महिन्यामध्ये माझ्या भागामध्ये रिलायन्स कंपनीचा शेतीमालावर प्रक्रिया करणारा केंद्र पाच हजार कोटी रुपयाचं त्या ठिकाणी मंजूर केलेलं आहे. त्याच्या माध्यमातून माझ्या भागातील बेरोजगार युवकांना संधी त्या ठिकाणी मिळणार आहे. वेळोवेळी हे सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे, आपण हे पाहिलेलं आहे. आणि आतापर्यंत शेतकरी आता अडचणीमध्ये आला होता, खूप अतिवृष्टी झाली आणि या अतिवृष्टीमध्ये महाराष्ट्राला बत्तीस हजार कोटीचं पॅकेज त्या ठिकाणी शेतकऱ्यांकरता उपलब्ध करून दिलेलं आहे. शेतकऱ्याच्या खात्यावर दिवाळीच्या भाऊबीज पर्यंत त्या ठिकाणी खात्यावर ते पैसे जाणार आहे. आणि त्याचप्रमाणे माझ्याही भागातील संत्रा, मोसंबी, सोयाबीनचा शेतकरी हा अडचणीमध्ये आला होता, त्यांचाही सर्वे झालेला आहे आणि सत्तावन्न कोटी रुपयाचा निधी हा काटोल मार्केट भागातील शेतकऱ्यांकरता उपलब्ध करून दिलेला आहे. लवकरच तो शेतकऱ्यांच्या खात्यावर त्या ठिकाणी जाऊन आणि त्यांना दिवाळीचा आनंद घेता येईल. त्यांच्या वर जे संकट आलेलं आहे त्या संकटातून निघण्याकरता रबीच्या पिकाचं चांगलं पीक त्यांना घेण्याकरता त्या ठिकाणी मोठी मदत होणार आहे. आणि अशा प्रकारे सगळ्या गोष्टी करता ज्या संकल्पनेने निर्वाचन क्षेत्राची बांधवांनी मला निवडून दिलेलं आहे त्याकरता निश्चितपणे त्याची परतफेड या भागाच्या विकासाकरता प्रयत्नाची पराकाष्ठा करून करेल, इतकंच मी आजच्या प्रसंगी या ठिकाणी नमूद करू इच्छितो. सगळ्यांना दिवाळीच्या शुभेच्छा या ठिकाणी माझ्या माता भगिनींना, वडीलधाऱ्यांना, युवक बांधवांना, विद्यार्थी बांधवांना सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. आणि सगळ्या नगरपालिकेचे शहरी क्षेत्र चांगले झाले पाहिजे, त्या ठिकाणी सगळ्या सुविधा झाल्या पाहिजे. त्याच पद्धतीने प्रत्येक गाव हे चांगल्या पद्धतीनं चांगलं सुंदर करण्याचा सुद्धा संकल्प मी केलेला आहे. गावामध्ये व्यायामशाळा असली पाहिजे, चांगल्या प्रकारचं वाचनालय मुलांना असलं पाहिजे, गावाचा परिसर चांगला असला पाहिजे. अशा प्रकारच्या व्यवस्था करण्याकरता शासनाच्या ज्या ज्या योजना आहेत त्या निश्चितपणे या भागामध्ये राबवणार आहे. खड्डे आहेत, रस्ते खराब आहेत, परंतु मोठ्या प्रमाणामध्ये आता रस्त्याचं नियोजन मी केलेलं आहे आणि निश्चितपणे क्वालिटी कन्सेप्ट माझा राहणार आहे. काही काही ठिकाणी मला जिथे क्वालिटी बरोबर होत नाही त्या ठिकाणी त्वरित ऍक्शन घेण्याचंही मी भूमिका घेतलेली आहे. दलालखेड्याला असंच एक नालीचं प्रकरण होतं, त्या नालीच्या प्रकरणामध्ये त्वरित डेप्युटी इंजिनियरला बोलावून जेसीबीने ती नाली पूर्ण दोनशे मीटरची नाली तोडून त्यांना पुनश्च त्या ठिकाणी करायला लावलेली आहे. आणि म्हणून क्वालिटीच्या बाबतीत बिलकुल कॉम्प्रोमाइज करायचं नाही असं पद्धतीचा निश्चय मी स्वतः केलेला आहे. त्या लोकांमध्ये काळी दिवाळी होते का? कारामध्ये बसून आले आणि त्या ठिकाणी ते काळी दिवाळी साजरी करायला गेले. जे जे कारमध्ये आले होते त्यांच्याकडे काही लोकांकडे तर शेती बी नाही आहे. आणि ज्यांनी पंचवीस वर्ष या निर्वाचन क्षेत्राला लोकांना भ्रमनिरास करण्याशिवाय काही केलं नाही, ते शेतकऱ्यांसाठी काय करणार आहे हो? अहो, शेतकऱ्यावर संकट आलं तर त्वरित त्या ठिकाणी या सरकारनं, महायुतीच्या सरकारनं बत्तीस हजार कोटीचं पॅकेज शेतकऱ्यांकरता उपलब्ध करून दिलं आणि आज त्यांच्या खात्यावर पैसे येणं सुरू झाले आहे. काहीतरी वल्गना करतात, विरोधी लोकांकडे काम नाही आहे. आणि मग त्यांना निवडणूक आली की मग संविधान दिसते, मग संविधानामधल्या त्या ठिकाणी उणीवा आपल्या दिसते वेगळ्या पद्धतीने, मग बहुजन समाजावर अन्याय होणार आहे त्याचा नारा लावतात. पण बहुजन समाजाच्या या भागामध्ये ज्यांनी नेतृत्व केलं, पंचवीस वर्ष नेतृत्व केल्यानंतरही त्यांना शेवटी निवडणुकीच्या वेळेस स्वतःला दगड मारायला लागला. ते फॉरेन्सिक रिपोर्टमध्ये सगळं आलेलं आहे. अशा प्रकारच्या वल्गना करता कोणत्या बहुजन समाजाच्या एखाद्या कार्यकर्त्याला, एखाद्या मुलाला मोठं केलं का त्यांनी? परिवाराशिवाय कोणाला मोठं केलं त्यांनी? त्यांनी परिवाराशिवाय कोणाचं भलं केलेलं नाही आहे. आणि म्हणून माझा त्यांना सल्ला आहे की त्यांनी आपली प्रकृती वगैरे दवाखान्यामध्ये चांगल्या डॉक्टरला दाखवावी आणि चांगला आराम करावा, सामाजिक क्षेत्रामध्ये मस्त काम करावं, लोकांना मार्गदर्शन करावं, नवीन पिढीला त्या ठिकाणी मार्गदर्शन करावं. आता अशा पद्धतीचे शहाण्णव हजार शहाण्णव लाख रुपये फक्त नागपूर जिल्ह्याला दिले म्हणतात. यांना का स्वप्न पडलं होतं का? हे सांगतात दुपारी झोपले होते आणि शरद पवार साहेब स्वप्नामध्ये आले असतील, त्यांनी सांगितलं असेल शहाण्णव लाख सांगून द्या. आणि अशा पद्धतीचं तुम्ही जर वक्तव्य करत असाल तर हा गमतीचा विषय त्या ठिकाणी आपण करू नका. शेतकऱ्यावर संकट आलेलं आहे, त्याबद्दल हे सरकार संवेदनशील सरकार आहे. देवेंद्र फडणवीस साहेबांच्या रूपानं दोन्ही आमचे मुख्य उपमुख्यमंत्री आहेत, शिंदेजी आहेत, त्या ठिकाणी अजित पवार आहेत. चांगलं काम या सरकारचं सुरू आहे. आम्ही कित्येक वर्ष झाले हो शेतकऱ्याला पाणीचे रस्ते नव्हते त्या ठिकाणी, मोठ्या प्रमाणामध्ये पांधन रस्त्याकरता आता शासकीय निधी मिळणार आहे. प्रत्येक शेतकऱ्याला चांगल्या पाणीनं त्या ठिकाणी रस्त्याने जाण्याकरता शेतीला त्या ठिकाणी रस्ते उपलब्ध होणार आहे. हे सगळं विकासाचं काम आमच्या पालकमंत्र्यांनी त्या ठिकाणी भूमिका घेतली. महसूल विभागामध्ये अनेक क्रांतिकारी निर्णय त्या ठिकाणी घेतलेले आहेत.
आणि यांना नुसतं नुसतं फक्त विरोध आणि विरोध. जेव्हा जेव्हा देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री महाराष्ट्राचे होतात तेव्हा तेव्हा विरोधकांच्या पोटामधला गोळा त्या ठिकाणी येतो आणि त्यांना मग सगळ्या प्रकारचे आंदोलन त्या ठिकाणी दिसतात. परंतु ते स्वतः सत्तेवर राहतात तेव्हा काहीच त्यांनी त्यांना या ठिकाणी दिसत नाही. पंचवीस वर्ष या निर्वाचन क्षेत्रामध्ये माननीय अनिल देशमुखांनी क्षेत्राला काय दिलं हे एखादा तर सांगावं त्या ठिकाणी, की एखादा प्रकल्प उभा केला की काही लोकांना बेरोजगारासाठी एखादा कारखाना या ठिकाणी उभा केला, काहीच करू शकले नाही. आश्वासनाशिवाय काही दिलेलं नाही आहे. आणि म्हणून काय त्यांच्यावर बोलावं आता, मला तर फार त्यांच्या प्रकृतीची चिंता वाटते त्या ठिकाणी. आणि म्हणून त्यांनी काळजी घ्यावी स्वतःची आणि स्वतःचा आता शेवटचा याच्यामध्ये चांगल्या प्रकारे आपण आनंद घ्यावा अशा प्रकारची विनंती मी आजच्या प्रसंगी त्यांनाही करतो, त्यांनाही शुभेच्छा देतो. निर्वाचन क्षेत्रातल्या सगळ्या बांधवांना मनापासून शुभेच्छा देतो.